सावंतवाडीतील माडखोल गावात रुग्णवाहिकेचं लोकार्पण पार पडलं. मेघनाथ पालव यांच्या हस्ते हे लोकार्पण करण्यात आलं, तर माजी सैनिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. गावचे ग्रामदैवत श्री पावणाई मंदिर इथं झालेल्या या लोकार्पण सोहळ्याला माडखोल ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुबोध राऊळ यांनी, सूत्रसंचालन लखन आडेलकर तर आभार विष्णू राऊळ यांनी मानले. यावेळी देवस्थानचे मानकरी चंद्रकांत मालटकर, दशरथ राऊळ, तात्या राऊळ, ज्ञानू तेली, संतोष गावडे, तुकाराम घाडी, नाना मेस्त्री, विश्राम लातिये, अशोक सावंत, प्रकाश नाईक, सखाराम राऊळ, माजी सरपंच राजन राऊळ, विजय बंड, संतोष राऊळ, शंकर राऊळ, ज्ञानदेव राऊळ, रवी राऊळ, नारायण राऊळ, सुयोग राऊळ, पोलीस पाटील उदय राऊत, माडखोलचे माजी सैनिक संघटनेचे मसाजी राऊळ, जगन्नाथ परब, अरुण शिर्के, सहदेव राऊळ, मुकेश राऊळ, उमेश कारेवडेकर, शंकर राऊळ, तेजकुमार राऊळ, माडखोल सेवा संघाचे अध्यक्ष रवींद्र राऊळ, उपाध्यक्ष सुनील केसरकर, सचिव ॲडव्होकेट सुरेश आडेलकर, लक्ष्मण आडेलकर, सदस्य सुबोध राऊळ, विजय राऊळ, संजय लाड, आनंद राऊळ, मेघनाथ पालव, आप्पा राऊळ, प्रमोद राऊळ, सुदाम पालव, विष्णू राऊळ, तुकाराम लाड, बाबा लातिये, अनिल परब, भिकाजी जाधव, भाऊ कोळमेकर, प्रथमेश थुरी, स्वप्नील लातिये, बाळू शिरसाट आदी उपस्थित होते.
सतराचे सतरा ड्रायव्हर अवेलेबल अवेलेबल असतील असं सांगता येत नाही, परंतु त्याच्यानंतर चार व्यक्ती अशा ठरल्या, एक व्यक्ती ठरवून उपयोगाची नाही, कधी ती सुट्टीवर असेल तर परत प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे आमच्याकडे चार सतरापैकी चार हे चोवीस तासामध्ये कधीही अवेलेबल राहू शकतील असे आमच्याकडे चार ड्रायव्हरांचे नंबर आहेत आमच्याच गावात, बाहेरच्या गावात नाही. काय त्याच्यामुळे सेवा देताना कुठच्याही प्रकारची अडचण येणार नाही काय हे आम्ही ठरवलेलं आहे किंवा ती सुविधा पहिल्यांदा आम्ही करून घेतलेली आहे. त्याच्यामुळे कोणाचा आता जसं तुम्ही दोन नंबर काहीतरी सध्या दिला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.